आणि पेट्रोल भरून मग आपण पुढे निघू. हे वेलंकनी चर्च आहे. अगोदर हा रोड आहे ना मित्रांनो, असा नव्हता, पूर्ण कसं धुकं धुकं म्हणजे पूर्ण फॉग झालेलं आहे. मित्रांनो बघू शकता, हे मध्येच आहे ना, मंदिराच्या मध्ये एक झाड आहे, बघू शकता. जी कसे दिले दारगोळे? हा मठ आलेला आहे, इकडे बोर्ड पण लिहिलेलं आहे. पण चाफ्याची फुलं आणि हार घेतोय. So hello guys, Explore with Rahul Vartak म्हणजे पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहोत गिरीशला, गिरीश डोंगरीला. सो त्याच्यानंतर तिकडून मग आपण जाणार आहोत स्वामींच्या मठात, जे त्या साईडलाच आहे, भुईगाव साईडला. सो आता आपण इथे हार्डली एक तास लागतो, एक अर्धा तास लागतो गिरीश साईडला जायला. तर तिकडे आपण तुम्हाला सगळं दाखवणार आहे, मंदिर, दत्त मंदिर जे आहे तिकडे वरती डोंगरावर, ते सगळं दाखवणार आहे आणि स्वामींचा मठही दाखवणार आहे. सो आपण पहिलं पेट्रोल भरू आणि त्याच्यानंतर मग निघूया पुढच्या प्रवासात. आम्ही आलो वटारला, तर थोडं या साईडला लेफ्ट साईडला आतमध्ये जातो आणि पेट्रोल भरून मग आपण पुढे निघू गिरीश डोंगरीला. तर मित्रांनो आपण नाळ्यात आता पुढे आलेलो आहोत आणि आपल्याला पुढे गेल्यावर एक लेफ्ट आपलं राईट साईडला जायचं आहे, इकडून पुढून राईट घ्यायचं आपल्याला. तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे वाघोली नाक्याला आणि इकडे आहे ना या साईडला, जे राईट साईडला आहे ना आपल्या टर्न मारायचं आहे वसई आपला गिरीशसाठी. हे बघा, आणि ते तुम्हाला बोलले ना शॉप, ते तिथे फरसाण आणि खाजा खूप फेमस आहे. ते बघा, हे वाघेश्वरी दिसते स्वीट्स, तर इकडे तुम्ही येऊन खाजा बिजा घेऊ शकता. इकडे या साईडला राईट साईडला आपल्याला जायचं आहे. इकडे दिलंय राजवाडे बीच, कळंब बीच हे बोर्ड पण दिलंय. आणि आपण आहे ना इकडे गिरीश डोंगरीला, गिरीशला पोहोचलो आहे. आणि या साईडला चर्च आहे, या साईडला लेफ्ट साईडला, मी तेही दाखवतो तुम्हाला. तर इकडे कुठे जायचं हा बघा, गिरीशला वरती यायचं आपल्याला. आणि इकडे आहे ना हे चर्च बघा, हे वेलंकनी चर्च आहे निर्मळचं. आणि आपण आता निर्मळला आलेलो आहोत.
ठाणे जिल्ह्यात वसई, विरार ते पालघर या पट्ट्यात नाही म्हटले तर बरेचसे गड आहेत. यातले बरेचसे गड आजूबाजूच्या प्रदेशावर पहारा देण्यासाठी वापरले जात असत. त्यातला एक गड म्हणजे हा वज्रगड.
तर मित्रांनो आपण हिरा डोंगरीच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा फक्त दत्त मंदिर, गिरीश, हिरा डोंगरी, वज्रगड, वसई हा त्यांनी बोर्ड लावला. अगोदर हा रोड आहे ना मित्रांनो असा नव्हता, छोटीशी अशी पायवाट होती मंदिरापर्यंत जायची. आणि एक आहे ना तुम्हाला स्टेपनी येत असेल तर बॅक साईडनं रोड आहे. सो आता आपण इकडून निघूया वरती आणि तुम्हाला दाखवतो वरती कसं आहे आणि काय काय दिसतंय वरती, व्ह्यू कसा दिसतो. सो निघूया.
तर मित्रांनो, पाठी बघताय तुम्हाला बुर्जाकार याच्यामध्ये पूर्ण ते दिसतंय. आपल्याला तिकडे जायचं, खूप भारी वाटतंय. तर मित्रांनो, दम लागलाय, पाण्याची बॉटल पण नाही घेतली, थकायला झालाय थोडंसं, कारण एवढं चालू सुद्धा दम लागतोय म्हणजे, कारण असं वळणाचा रोड आहे ना, त्यामुळे ते आणि चढणीवरती तो रोड आहे, त्यामुळे थकायला होते. आणि या साईडला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पाठी बघू शकतो इकडे समाधी आहे कोणाची तरी. गुरुजी असं म्हणलं की तिकडे आपले जे त्यांनी मंदिराचं ते जीर्णोद्धार केलं त्यांची समाधी आहे ती, जायला जागा नाही, तर आपण इकडून तुम्हाला दाखवतो. ते बघ, तुम्ही झूम करून दाखवतो तुम्हाला ती समाधी आहे ती. चालणं खूप आहे मित्रांनो, एवढं पण नाही पण थोडं चालावं लागतंय. आणि हे कसं वळणा वळणाचा रोड आहे, चढेपर्यंत थोडा टाइम लागतो. तर मित्रांनो, आपण गेटच्या इकडे ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत आणि बघू शकतात कसं याची बांधणी केली आहे या गडाची. तर एकावर एक असे सगळे दगड रचून पूर्ण हा गड बांधला आहे. हा गडाचा तुम्हाला मी सांगेलच काय एक्झॅक्ट हिस्ट्री आहे ती. या थोड्याशा पायऱ्या आहेत त्या चढायच्या आणि आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय, दत्त मंदिराचं. वरती जाऊन दर्शन घेऊया. या. तर मित्रांनो, आपण बाले किल्ल्यावर आलेलो आहोत आणि या साईडला ना जे बोट आहोत त्या दिशेला आहे ना तो अर्नाळा किल्ला आहे. आणि इकडून बघितलं सचिन तो कॅमेरा बघा, या साईडला ना वसई किल्ला आहे. आता मी असं का बोलतोय, कारण इकडून आहेत ना दोन्ही किल्ल्यावरती जे लक्ष ठेवायला हा किल्ला बांधला होता, याला टेहळणी बुरुजही म्हणू शकता तुम्ही, कारण बघू शकता सगळा समुद्र किनारा दिसतोय या साईडला. दिसत असेल तर बघा तुम्ही मित्रांनो, प्रॉपर समुद्राचा जो पोर्शन आहे तो दिसतोय, म्हणजे ऑलमोस्ट वसई आणि या साईडला अर्नाळा. यावर तुम्ही इकडून ते लक्ष ठेवायचे. म्हणजे पहिले बाजीराव पेशवा, जे पहिले बाजीराव पेशवा होते त्यांनी चिमाजी अप्पांना वसई आणि विरार याची मोहीम सोपवली होती. तो पहिला चिमाजी अप्पाने काय केलं, अर्नाळा किल्ला तो पहिला बांधला. त्याच्यानंतर या साईडला वसई साईडला ते पुढे सरकले, म्हणजे पुढे निघाले वसईच्या मोहिमेकडे. तर त्यांनी ठरवलं की वसई किल्ला, वसई एरिया आणि अर्नाळाचा एरिया, विरारचा जो पट्टा, तिकडे दोघांमध्ये अंतर खूप आणि शस्त्र आणि जे वेपन्स लिहायला खूप टाइम लागणार आणि मधून जे लोकांना जायलाही टाइम लागेल. सो मध्ये काय करावं, मध्ये त्यासाठी ह्यांनी तो हा बुरुज जो वज्रगड आहे तो बांधला. आणि इथून बघू शकता तुम्ही, व्ह्यू पण बघू शकता, खूप चांगला आहे व्ह्यू. अर्नाळा किल्ला इथून आपण बघू, तुम्हाला दाखवतो प्रॉपर दिसतो की नाही. कारण पूर्ण कसं धुकं धुकं म्हणजे पूर्ण फॉग झालं आहे.
दिसलं तर आपण बघू त्याच्यामध्ये. तर या साईडला ना अर्नाळा किल्ला, म्हणजे जी अर्नाळा साईडची पट्टी आहे ती पूर्ण या साईडला दिसते. आणि या साईडला थोडं थोडं या साईडला म्हणजे लेफ्ट साईडला गेलं की वसई किल्ल्याचा म्हणजे वसईचा जो परिसर आहे तो दिसतो. हा पूर्ण टेहळणीसाठी आपला चिमाजी अप्पांनी हा गड बांधला होता. म्हणजे शत्रूवरती लक्ष ठेवायला, सागरी मार्गाने जर शत्रू आला तर त्याच्यावरती लक्ष ठेवायला हा किल्ला बांधला होता. आणि तुम्हाला आतमध्ये पहिले मंदिर दाखवतो कसं आहे ते. त्याआधी याची हिरा डोंगरी, हिरा टेकडी, त्याच्यानंतर दत्त टेकडी, दत्तगड असंही म्हटलं जातं इकडे या गडाला, वज्रगडही म्हटलं जातं. तर मित्रांनो आपण मंदिरात जाऊया दत्ताच्या. मित्रांनो बघू शकता हे मध्येच आहे ना मंदिराच्या मध्ये एक झाड आहे, बघू शकता पूर्ण बघा त्याचं खोड आहे ना, म्हणजे मंदिराच्या असं वरतून गेलंय पूर्ण, बघू शकता. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता इकडे हनुमान स्वामींची आणि मोहनगडेश्वरांची मूर्ती आहे, आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, हे आहे ना चौकोनी आकाराचं पाण्याचं टाका आहे, खूप मोठं आहे आणि बघू शकतात याची लांबी पण बघू शकता केवढी मोठी आहे. मला वाटते ते आत्ताचं नसावं, जेव्हा हा गड बांधण्यात आला तेव्हाच असावं. आता थोडंसं त्यांनी रिडेव्हलप केलंय.
हा गडाचा बॅक साईडचा एरिया आहे आणि या साईडला खूप सारी आहे ना वडाची झाड आहेत. हा गडाचा मागील जो बुरुज आहे तिकडे आपण आलेलो आहोत. हे बघ, 1 2 3 आणि ॲक्च्युली जुनी झाड आहे ही वडाची, त्यामुळे तुम्हाला या साईडला बॅक साईडला काय दिसणार नाही, परंतु इकडून तुम्ही हा व्ह्यू बघू शकता या साईडचा. हा बघा, बॅक साईडने आलं तरी इकडे पायऱ्या आणि फ्रंट साईडने आला तर आपल्याला रोड लागतो, इकडून पण बॅक साईडला आपण तुम्ही वडावरती येऊ शकता. तर गेट बीट बांधलंय थोडं. बाकीकडे तारकोळे विकतात त्यांना विचारूया. अजी कसे दिले तारकोळे? हा 100 रुपये डझन. अर्धा अर्धा डझन कसं आहे माहिती आहे? हा किती होते द्या की. तर मित्रांनो मी फ्रेश तारगोळे घेतले. मध्ये आपल्याला लेफ्ट मारायचं आहे, इकडे पोलीस चौकीकडून आतमध्ये लेफ्ट मारायचं आहे भुईगाव साईडला. आणि आपण चाललो पहिला मठामध्ये, स्वामीचं मठ आलेला आहे. इकडे बोर्ड पण लिहिलेलं आहे त्या साईडला. आणि इकडून आपल्याला आतमध्ये जायचं. काही लोक दिसतात तिकडेच उतरतात मठाच्या.
पण चाफ्याची फुलं आणि हार घेतोय.
ओम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तर आपण मठात जाऊन आलेलो आहोत आणि या साईडला आहे ना इकडे गोशाला आहे, ही तुम्हाला दाखवतो. गाई आहे, ही एक आहे, त्याच्यानंतर ही एक आहे. मारते नको, त्रास नको देऊ. तर काहीच मी आता घरी आलेलो आहे आणि आपण दत्त मंदिरला गेलेले हिरा डोंगरीचं, त्याच्यानंतर भुईगावचा स्वामींचा मठ केला आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप एक बोलतो ना प्रसन्न असं वाटलं. ते ताडकोळे पण घेतले आपण मठात, नंतर दर्शन दर्शन व्यवस्थित झालं. सो Explore with Rahul Vartakला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच खूप सपोर्ट करा. आणि आपण ब्लॉग एंड करूया. बाय.